तर एक मोठी बातमी समोर येते मालवण शिवपुतळा संदर्भात. मालवण शिवपुतळा उभारताना नियमावलीचं उल्लंघन झालंय का याचा तपास सुरू आहे आणि तपासामध्ये अनेक महत्त्वाचे खुलासे हे समोर येणार आहेत. मालवण या ठिकाणी शिवपुतळा कोसळला होता, त्यानंतर या शिवपुतळ्याच्या उभारणीमध्ये काही नियमांचं उल्लंघन झालंय का याचा तपास सुरू आहे आणि या तपासामध्ये मात्र काही महत्त्वाचे खुलासे हे समोर येऊ शकतात. मालवणमध्ये शिवपुतळा कोसळला, त्यानंतर विरोधकांकडून यावर जोरदार हल्लाबोल केला. राजकीय वातावरण त्यानंतर तापलं होतं. मात्र या प्रकरणी आता तपास सुरू आहे आणि मालवणचा हा शिवपुतळा उभारताना जे नियम असतात त्या नियमांचं उल्लंघन झालंय का या संदर्भात तपास सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणी महत्त्वाचे खुलासे समोर येऊ शकतात. तर प्रभारी संचालक राजीव मिश्राजी आपल्यासोबत जोडलेले आहेत. राजीवजी, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. असा शिवपुतळा उभारताना काही नियम असतात का आणि कोणकोणते नियम असतात याबाबत अधिकचा तपशील सांगा.
नमस्कार. आपल्या शासकीय नियमाप्रमाणे आपला GR एक आहे, पुतळा उभारताना कला संचालनालयाची मान्यता घ्यावी लागते. या मान्यतेच्या अनुषंगानेच कलेक्टर साहेब ज्या जिल्ह्याचे असतात त्याची मान्यता ते पुढच्या कारवाई करण्यासाठी देतात. कला संचालनालयाच्या GR प्रमाणे दर कलाकार जो पुतळा उभारतो तो अगोदर छोटा मॉडेल तयार करतो, क्ले मॉडेल म्हणतात त्याला. क्ले मॉडेल तयार करून तो कला संचालनालयाच्या एक्सपर्ट्स लोकांना दाखवतो. एक्सपर्ट्स लोक ती पुतळा बघतात, क्ले मॉडेल, आणि छत्रपती महाराजांचा पुतळा छत्रपती महाराजांचाच आहे की नाही ते बघतात, प्रपोर्शन बरोबर आहे की नाही ते बघतात आणि त्या दृष्टिकोनातून ते मान्यता देतात.
जी.
जेव्हा त्यांना मान्यता दिली जाते त्याच्यानंतर ते किती फुटाचा कुठला मटेरियल वापरून काय करतात त्याच्याबद्दल कला संचालनालयाचा कुठला इन्व्हॉल्वमेंट नसतो. ते कलाकार स्वतःच्या स्तरावरच मटेरियल डिसाईड करतात, स्वतःच्या स्तरावरच स्ट्रक्चरल इंजिनियरची मान्यता घेतात स्टेबिलिटीसाठी आणि ते उभारून तयार करून क्लायंटना देतात.
जी.
या केसमध्ये मला वाटतं इंडियन नेव्हीला त्यांनी ते करून दिलेलं आहे.
हो.
तर शासकीय नियमाप्रमाणे त्यांनी ऍप्लिकेशन केलं होतं. एक वर्षापूर्वी त्यांनी मान्यता घेतली होती 6 फुटाच्या क्ले मॉडेलला
जी.
आणि नंतर मला वाटतं त्यांनी हे उभारलं स्टील प्लेटमध्ये, स्टील प्लेटची स्टिचिंग करून कास्टिंग करून त्यांनी हे केलं.
जी. मात्र राजीवजी, समुद्रकिनारी असा कुठला पुतळा उभारायचा असेल तर त्यासाठी काही वेगळी नियमावली असते का?
नाही, नियमावली स्ट्रक्चरल स्टेबिलिटीसाठी असणं गरजेचं आहे, पण कला संचालनालयाच्या दृष्टिकोनातून ते एस्थेटिकली बरोबर आहे की नाही, प्रपोर्शन बरोबर आहे की नाही, कारण प्रत्येक पुतळा आणि त्याचा खालचा जो चबुतरा असतो, पेडस्टल, त्याचे प्रपोर्शन असतात आणि त्याचीच मान्यता दिली जाते PWDच्या चीफ आर्किटेक्ट ऑफिसकडून.
जी. बर.
पेडस्टलच्या मान्यता पुतळ्याच्या हाईट प्रमाणे दिली जाते. तर स्टेबिलिटी वगैरे ते PWD बघतात, पण जेव्हा कलाकार कुठलाही मटेरियल, स्टील या बाबतीत मला वाटतं स्टील मटेरियल घेतलंय, ते किती साईजचा असावा, त्याची कशी कास्टिंग करावी, त्याच्या विंड स्पीड कसे कॅल्क्युलेट करावे, तो त्याच्या स्तरावर स्ट्रक्चरल इंजिनियरच्या स्टेबिलिटी सर्टिफिकेट घेऊन येतो आणि सबमिट करतो.
जी जी. मात्र राजीवजी, पंतप्रधान ज्या पुतळ्याचं उद्घाटन करतात त्या संदर्भातली परवानगी ही कुणाकडून घ्यावी लागते?
हे नाही, जेव्हा पंतप्रधान कुठल्याही बाबतीत उद्घाटन करतात तर तेव्हा दक्षता घेणं फार महत्वाचं आहे. तुम्ही बरोबर बोलताय, पण या कलाकारांना मला असं वाटतं की जेव्हा हे 35 फुटाचा त्यांनी तयार करून दिलं, त्याच्यानंतर जर आमच्याकडून त्यांनी परत येऊन मार्गदर्शन घेतला असता तर त्याला बघून आम्ही आमची प्रतिक्रिया व्यक्त केली असती. पण मला असं वाटतं की वेळ कमी असल्यामुळे आणि लवकरात लवकर ते घडवायला त्याला वेळ कमी मिळाल्यामुळे त्यांनी ते कमी वेळात करून दाखवलं आहे असं मला वाटतं.
जी जी. मात्र राजीवजी, आता हा जो पुतळा कोसळलेला आहे, काही भाग कोसळलेला आहे, याला नेमकी काय कारण असावीत असं आपल्याला वाटतंय?
मला वाटतं की कास्टिंग करताना जे स्टील प्लेट कलाकारांनी वापरले त्याची कास्टिंग बरोबर झाली नसेल, त्याची जॉईनरी स्टिचिंग बरोबर झाली नसेल, ज्या नट बोल्टनी त्याला जोडले जातात ते कमी दर्जाचा असू शकतो किंवा त्याला जंक लागू शकतं, कारण समुद्राच्या जवळ असल्या पुतळ्यावर ते जे वाराचा प्रभाव असतो, ते वारा आपला जो समुद्री किनाऱ्याचा जो वारा असतो तो सॉल्टी असतो, त्याच्यामुळे स्टीलवर जंक लागण्याची शक्यता वाढते. तर मला असं वाटतं की हे त्या कारणामुळे वीक झालं असेल आणि विंड स्पीडमुळे ते स्टील प्लेट्स उडाले असतील.
जी जी, मात्र राजूजी, शेवटचा प्रश्न, अशी दुर्घटना कुठेही घडू नये यासाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
मला असं वाटतं या दुर्घटनेनंतर ज्या कलाकारांना मान्यता मिळते त्यांना आता टप्प्याटप्प्याने मान्यता दिलेली योग्य राहील, कारण हे सगळं मान्यता घेतल्यानंतर जेव्हा कलाकार कला संचालनालयाला परत येत नाही तर अशा वेळी आता मला असं वाटतं की टप्प्याटप्प्यानेच या लोकांना आपण परवानगी दिलेली बरी, कारण ते योग्य आहे की नाही, त्याची क्वालिटी बरोबर आहे की नाही, त्यांनी स्ट्रक्चरल स्टेबिलिटी सर्टिफिकेट सबमिट केलं की नाही, ते बघूनच आता मान्यता देणं योग्य आहे असं मला वाटतं.
जी राजीवजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.